देशभरात नाही तर जगभरामध्ये उत्सुक. म्हणजे आत्ताच माझ्याकडे काँग्रेसचे मुख्य प्रवक्ते आले होते, अतुल लोंढे, आणि मी बसलो होतो. जगातून 38 पत्रकार येत आहेत जागतिक स्तरावर. त्यांनी आमच्याकडे त्या संदर्भात नोंदणीसाठी विनंती केलेली आहे. जगात, देशभरातून तर शेकडो पत्रकार मुंबईत पोहोचत आहेत, पण जगातून 38 प्रमुख वृत्तपत्र आणि न्यूज एजन्सीचे जे पत्रकार आहेत त्यांना या मुंबईच्या बैठकीसाठी उपस्थित राहायचं आहे. यावरून तुम्हाला कळेल की मुंबईतल्या या शिवसेनेनं यजमानपद स्वीकारलेल्या बैठकीचं उत्सुकता, एक्साइटमेंट किती आहे. 31 तारखेला आणि 1 तारखेला ही बैठक होईल. 30 तारखेला शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे अधिकृतपणे एक पत्रकार परिषद घेऊन 31 आणि 1चा जो कार्यक्रम आहे पूर्ण, त्या संदर्भात आपल्याशी संवाद साधतील. बैठकीची तयारी पूर्ण होते. देशातले प्रमुख 28 पक्ष उपस्थित राहत आहेत आणि त्या सर्व 28 पक्षांनी उपस्थित राहण्यासंदर्भातचं आपलं कन्फर्मेशन दिलेलं आहे. मुंबईच्या ग्रँड हयात हॉटेलमध्ये 31ला रात्रीची बैठक आहे, 1 तारखेला दिवसभर बैठक आहे. त्या बैठकीचा अजेंडा तयार होतो आहे. त्या बैठकीत इंडियाचा लोगो आमचा, त्याचं अनावरण केलं जाईल. त्या संदर्भात कशी तयारी करता येईल त्यावर चर्चा सुरू आहे. तिन्ही पक्षाचा सोशल मीडिया एकत्र होऊन काम करतो आहे. या काळामध्ये आम्ही या देशातल्या 140 कोटी लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करू.
सर, मुंबईची जे
इंडियाचा लोगो प्रसिद्ध असणार आहे, लोगोमध्ये काय वैशिष्ट्य असणार आहे?
<laughs> लोगोमध्ये देश असेल, देशाची एकता असेल, या देशाला ज्या गोष्टी आवश्यक आहेत एकत्र राहण्यासाठी, हा देश अखंड भारत, त्यासाठी जी ऊर्जा आहे ती त्या लोगोमध्ये असेल.
हिंदीत घेऊ सर.